असं कोणतं पाप केलं होतं मी आणि काय पदरात माझ्या घालून ठेवली ही पोरं.
नमस्कार मित्रांनो, चैतन्य food vlog मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण kolhapur radhanagari रोडवर आहे, खिंडीवरवडे गावामध्ये आलेलो आहे आणि मागच्या बाजूला बघताय तुम्ही हा एस टीचा स्टॉप आहे. आणि अशा पद्धतीने पूर्वी भरपूर शेड असायचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉप्स असायचे, पण आता खूप कमी झालेत. त्यातला एक आता राहिलेला आहे, वाचलेला आहे. आणि याच शेडला लागूनच, स्टॉपला लागून एक हॉटेल असतं छोटंसं आणि त्या हॉटेलमध्ये कांदा भजी, त्याचबरोबर भडंग मिळते. आणि या खिंडीवरवडेच्या या ठिकाणी वडापाव, कांदा भजी, भडंग खूप प्रसिद्ध आहे. चला तर मग जाणून घेऊया आणि सगळी माहिती घेऊया यांच्याकडून. आणि जे मालक आहेत ते खरंच वेगवेगळ्या प्रकारचं सामाजिक कार्य सुद्धा करतात. त्याचबरोबर इकडं छान सुअक्षरामध्ये, चांगल्या अक्षरामध्ये सुविचारही लिहितात आणि ही त्यांनी पस्तीस वर्ष परंपरा जपलेली आहे. चला तर मग बघूया, आज जाऊया नेमकी काय स्टोरी आहे त्यांची. चंद्रकांत पोकर्णेकर यांनी एकोणीसशे ब्याऐंशीला हे हॉटेल चालू केलं. हे जेव्हा त्यांनी चालवायला घेतलं तेव्हा बंद अवस्थेमध्ये होतं. वडिलांचा अनुभव आणि परिस्थिती त्यामुळंच या हॉटेलमध्ये त्यांनी काम करायचं ठरवलं. सकाळी किती वाजता पहिला करता चालू?
सात लाख बरोबर.
सात वाजता चालू होते वडे तयार करायला आणि चालू होईल तसं गिऱ्हाईक पण यायला लागतंय. किती रुपयाला आहे वडा हा? चटणीसह पंचवीस रुपये.
क्वालिटी म्हणजे आमचा स्वतःचा मसाला स्वतः तयार करून घातलेला, विकतचा नाही, स्वतः करूनच तो आम्ही वापरतो.
ओके. हां हां बर.
त्यामुळे वड्याची त्रेचाळीस वर्षे क्वालिटी साठलेली आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे क्वालिटीसाठी काही लोक खास येतात इथं बाहेरची जास्तीत जास्त.
बर. हां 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 ओके.
आणि क्वालिटी असल्यामुळं आम्हाला कसं त्याचा बेस साठ साधलेला आहे एवढ्या त्रेचाळीस वर्षामध्ये काय, त्यामुळं ते डोळे झाकून जरी आम्ही केलं तर ते काय बिघडत नाही, फुटत नाही.
ओके. हं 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 हम्म हम्म ओके. काय विशेष आहे नेमकं काय आहे?
म्हणजे क्वालिटी ठेवावं लागते. ह्याला ओरिजिनल डाळीचं पीठ, कोणाला प्रमाणित सोडा, ते व्यवस्थित साधलं की क्वालिटी बटाटा आम्ही वापरतो.
ओके. ओके.
याला इंदोरी बटाटा म्हणतात याला.
हां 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 त्यात काय काय घातलेलं असतंय?
ह्यात आलं, लसूण, हिंग पावडर, जिरा पावडर, काय जिरा मोहरी काय सगळं घालून मिश्रण घालून ते तयार केलेलं असतं.
हम्म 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 ओके.
ते
आणि किती होतात वडे रोज?
रोजचे वडे आमचे शंभर ते सव्वाशे वडे जातात डेली.
दिवस किती वाजेपर्यंत असते?
दुपारी चार वाजेपर्यंत आमचे वडे असतात.
चार वाजेपर्यंत वडे.
चार वाजेपर्यंत. चार नंतर आमची कांदा भजी आणि भडंग स्पेशालिस्ट आहे, माउथ पब्लिसिटी आहे.
ओके. बर बर. बरोबर.
तुम्ही दहा जणांनी सांगणार, तो जर माझा वडा खराब लागला तुम्ही पन्नास जणांनी सांगणार तिथं जाऊ नका,
होय, चांगलं जास्त लोकांना सांगणार नाही, <laughs> वाईट आहे तेच की.
सांगणार नाही. आणि कसं होतंय,
मोठ्या आकाराचे गरम गरम वडे आता तयार झालेले आहेत. तुम्ही सकाळी लवकर गेला, लवकर प्रवास करत असाल तर तुम्हाला हे वडे खायला मिळतील. चटणी बरोबर हे वडे आता रेडी होत आहेत.
वडे झाले आणि भडंग तयार करण्याची तयारी चालू झाली.
तेल आमचं हे सूर्यफूल आहे बघा, हे
तरी अ, रोज किती बनतंय भडंग?
पन्नास नग जाते, म्हणजे साधारण नऊ दहा तेल तापून झालेलं आहे.
पन्नास प्लेट. हम्म.
त्याला साधारण टेम्परेचर घ्यायचं, जास्त टेम्परेचर द्यायचं नाही त्याला, करपण्याची शक्यता असते.
हम्म.
जेवढं टेम्परेचर आपल्याला पाहिजे आहे ते आपल्या हातावर लगेच ओळखतं ते.
बरोबर.
त्यामध्ये जिरे मोहरी, यात नाजूकपणा अजिबात करायचं नाही, यात काटकसर करायची नाही, हे भरपूर टाकायचं काय.
बिंदास. हा.
त्यानंतर तडतड तडतड मोहून झाली, लसूण आणि कढीपत्ता तो टाकून घ्यायचा. साधारण टेम्परेचर किती येते बघायचं. साधारण तांबूस कलर आला, तपकिरी कलर आला की हे बंद करायचं. तपकिरी कलर येईपर्यंत त्याला ठेवायचंच. आणि नंतर ह्याला सॉफ्ट टेम्परेचर देऊन त्यामध्ये लगेच मसाला टाकायचा नाही, ह्याला टेम्परेचर कमी होऊ द्यायचं.
हम्म.
त्यानंतर चिरमुर घ्यायचं आणि हे जे खरपूस भाजलेलं आहे ते ह्याच्यामध्ये पहिल्यांदा टाकायचं, नाही तर तो मसाला करपला जातो. मी स्वतः तयार केलेला गरम मसाला एक दोन तीन ते चार चमचे, चवीनुसार मीठ, चवीनुसार हळद पावडर, त्यानंतर ही काश्मीरी पावडर, मिरची पावडर काश्मीरी, हे चवीनुसार घालायचं.
बर.
जेवढं आपण घेतलंय त्याचा अंदाज करून त्याच्यावरती आपल्या हातावरती माध्यम ठरलेलं असतंय ते पूर्ण करायचं.
हम्म.
एक वि-, विशिष्ट फ्लेवर येण्यासाठी ही साखर पावडर तयार केलेली आहे. हे तर आपलं काम आपलं आता पूर्ण झालेलं आहे. ह्याच्यामध्ये स्लोमध्ये असं हलवून घ्यायचं. गॅस काय बंद केलेलंच आहे
हम्म.
काय. त्यानंतर हे आपलं सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये ओतायचं. एकसारखा कलर आला पाहिजे, फ्लेवर एकसारखा आला पाहिजे. मिक्सिंग व्यवस्थित तीनला तयार करतोय आम्ही, पण आता तुमच्यासाठी मी हे तयार केलं.
संध्याकाळी तीन वाजता तयार होते काय? तीन वाजता. हा, सकाळी केले.
त्याला का फार मोठं साहित्य लागतंय असं काही नाही, लगेच ते तयार होतंय.
बरोबर आहे. किती रुपयाला प्लेट आहे ही?
ती वीस रुपयाला आमचं स्वस्त आहे, खेडेगावामध्ये असल्यामुळे का नाही स्वस्त आहे, फक्त वीस रुपये आहे.
हो हो, वीस रुपये प्लेट.
हाच भडंग जरा तुम्ही कोल्हापूर पुणेसारख्या ठिकाणी गेला, मुंबईसारख्या गेला तर असा तुम्हाला हँड मिक्सर कधी तुम्हाला मिळणार नाही, मशीनवरचा मिळणार, पॅकिंग मिळणार
हम्म. हम्म. मशीनवर. होय होय होय. गरम गरम असं खायला मिळणार आणि तयार
मिळणार नाही. हे आमचा <clears throat> चार पाच वाजेपर्यंत ह्यो संपतोय, याला काही लागत नाही.
झालं तयार.
परत आपल्याला जर लागलं तर ह्याचं मिक्सिंग विशिष्ट प्रमाणात आपण घ्यायचं, ह्याचं पूर्ण मिक्सिंग करायचं ह्याला.
आता ह्यो भडंग खाण्यायोग्य झालेला
रेडी झालेलं आहे.
चिरमुरा आहे तो. शेव, भरपूर असे शेंगदाणे,
बर, वरण देता का?
त्यानंतर हेच त्यात घालायचं नाही, दिसले पाहिजे ते लोकांना दिसत नाही म्हणतात मग शेंगदाणे घातल्यात का नाहीत असं होतं ते काय.
ह्यात घालत नाही भडंगात? हा, वरण. हा. <laughs> हम्म.
त्यानंतर मग ह्याच्यावर पाहिजे असला तर कांदा टोमॅटो टाकायचा, नसेल तुम्हाला तर साईडला आम्ही देऊ शकतोय, लागला तर आणखी कांदा देऊ शकतोय.
ओके, टाका की टाका. हां हां. किती रुपयाला ही प्लेट?
हे फक्त वीस रुपये.
वीस रुपयाला. बेस्ट. काय विषय आहे ह्याच्या मागं? तुम्ही कशी सुरुवात केली हे सुविचारला?
सुरुवात म्हणजे अडतीस वर्षापूर्वी झाली. मी एकोणीसशे ऐंशीला ज्या वेळेला दहावी झालो भोगावती हायस्कूलमध्ये, त्यावेळेला मला चौसष्ट टक्के मार्क पडली होती.
हं हं.
मग त्यातून काही परिस्थिती अभावी मला पुढे शिक्षण घेता आलं नाही.
बर
कमीत कमी एक सुप्त इच्छा होती, कमीत कमी प्राथमिक शिक्षण तरी शिक्षक व्हावं, पण ती प्रेरणा काही परिस्थितीच्या अभावी मला ती जमली नाही.
बर. हं हं हं. बर.
म्हणून खडू आणि फळा याचं नातं जर ठेवायचं असेल तर हे चालू केलं, सुविचारले, निदान जनजागृती त्या माध्यमातून तरी व्हावी, हा त्यातला एक सुप्त उद्देश होता.
हं. ओके. हं हं हं. ओके, म्हणून तुम्ही हे आता लिहिता.
म्हणून आता लिहितोय अडतीस वर्ष आली मी जवळजवळ, अडतीस वर्ष आली.
किती वर्ष झाले आता करताय? अडतीस वर्ष. आणि अक्षर पण खूप छान आहे तुमचं. आणि रोज एक असतोय का दोन दिवसात एक?
हां, का लिहिलाय आज राहणार, उद्या दुसरा मिळणार.
हा. ओके. आणि तुम्ही स्वतः आता अ, नाटकांमध्ये वगैरे पण काम करायचं?
नाटकामध्ये गेले अठ्ठावीस वर्ष मी नाटकामध्ये आहे.
ओके, कोणत्या नाटका केलंय काम आता आपण?
आतापर्यंत बऱ्याच म्हणजे साक्षात्कारमध्ये काम केले, ताण लागली पाण्याला मध्ये काम केले, मला तुमची म्हणा मला एकोणीसवी जात म्हणा, असे भरपूर माझा संग्रह आहे, तुम्ही वाचू शकताय.
हम्म. हम्म. ओके, मग हे प्रयोग प्रायोगिक होती की कमर्शियल?
काय प्रायोगिक नाही, आमच्या हौशी नाट्य मंडळ आहे गावातच, इथं दत्त जयंतीला सादर होते, दत्त जयंती उत्सव असतो प्रत्येक डिसेंबर महिन्यात.
हा हा हा. कुठे गावातच आहे? हा हा. बर. हा हा हा.
का विसरलास नाते रक्ताची, त्याच्यामध्ये अशी एक सिच्युएशन होती, मला दोन मुलं असतात, एक चांगला असतो, एक वाह्यात गेलेला असतोय.
बर. हा हा. बर.
आणि लक्ष्मी नावाची माझी जी मालकीन असते, अर्धांगिनी असते, ती मला सोडून गेलेली असते.
हम्म. ओके.
आणि हे एक जण त्यातला मला छळ करत करत असतो.
बर.
पोटपूजन होतंय, सगळं झालं, तिची आठवण येते म्हणून मी, लक्ष्मी का मला सोडून गेलीस, का असं कोणतं पाप केलं होतं मी, अरे काय पदरात माझ्या घालून ठेवलीस ही पोरं, मग मला तुझ्या तुझ्याबरोबर का नेलं नाहीस, हे दुःख बघण्यासाठी मला ठेवलंस.
हम्म.
इमोशनल कॅरेक्टर होतं काय हे? ओके, मस्त मस्त, खूप मस्त.
अक्षर डोळ्यातून पाणी येते.
तर मित्रांनो भडंग कसा तयार होतोय त्यांनी तर मित्रांनो भडंग कसा तयार होतोय आपण बघितलेला आहे. साधी सोपी छान पद्धत आहे आणि त्यांनी मसाला डेव्हलप केला आहे, त्यांची पद्धत डेव्हलप केलेली आहे. आणि वीस रुपयाला ही प्लेट आहे. बघू शकता मित्रांनो किती कॉन भरपूर क्वांटिटी दिलेली आहे. एक माणसाला फुल लोड होणार आहे. तुम्ही जर या मार्गे प्रवास करत असाल, मालवणला, कोकणात जात असाल किंवा गोव्याला जात असाल तर तुम्ही या ठिकाणी थांबून हा भडंग घेऊ शकता, पार्सलही घेऊ शकता. त्यामुळं नक्कीच भारी असणार आहे. टेस्ट तर मी खाल्लेलंच आहे थोडं आता, आणि परत तुम्हाला खातो. ब-, शेंगदाणे पण भरपूर टाकले, शेव भरपूर टाकल्या, चिंगूस पण आहे तर करत नाहीत. वा, टेस्ट तर भारीच आहे. संध्याकाळी मिळेल तुम्हाला भडंग, नक्की इथं येऊन भडंग घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो हॉटेलला ह्यांनी विसावा असं नाव दिलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की विसावा घ्या, इथं खायला थांबा आणि मग पुढे जा. तर आता वडा आलेला त्यांचा स्पेशल गरम गरम आणि त्याबरोबर स्पेशल त्यांनी च-, चटणी दिलेली आहे. त्यांनी सांगितलेला आहे स्पेशल मसाला सुद्धा घातलेला आहे. आपण टेस्ट करूया. वा, मस्त आहे, चटणी बरोबर भारी लागतंय आणि, अं, म्हणजे कवर सुद्धा एकदम मस्त तळलं गेलेलं आहे व्यवस्थित आणि बटाट्याची भाजी सुद्धा भरपूर घातली आहे याच्यामध्ये. आणि गरम गरम हे तयार करून देतात, ते, अं, म्हणजे तयार करून ठेवत नाहीत, जसं ग्राहक येतात तसं करतात. आणि, अं, सध्या इथं छोटं गाव असून सुद्धा शंभर पेक्षा जास्त वडे त्यांचे खपतात. मस्त टेस्ट करा. कसा आहे वडा, कसा आहे?
मस्त आहे.
आवडला काय? पहिल्यांदाच खाल्लाय का नेहमी खाताय?
हे नेहमी खातो.
नेहमी खाताय. ओके, तुम्हाला कसं वाटला?
एक छान छान आहे.
कुठून आला आपण?
अनायावरून.
ओके, बोलणार?
आम्हाला बी छान वाटला.
छान वाटला काय? आणि कोण बोलणार?
इकडे आहे, इकडे आहे, आहे, बोला.
अगदी उत्तम क्वालिटीचा वडा आहे.
ओके, आणि काय काय आवडतं इथलं?
इथलं भेल भडंग एक नंबर.
भडंग.
ओके, किती वर्ष झाले येत आहे?
चहा. आम्ही लहान असल्यापासून इकडे येतो,
ओके,
शाळेला असल्यापासून इथंच येतो आम्ही खायला.
शाळेला असल्यापासून वडा खायला, भेल खायला.
हां हां हां. किती रुपयाला होता वडा तुम्ही खा पहिल्यांदा खाल्ला होता तेव्हा?
अं, पंधरा रुपये.
पंधरा रुपये होता.
होय, पंधरापासून चालू.
हां हां हां
भडंग पहिल्यापासून इथं क्वालिटीच आहे.
हां हां. खूप चांगला प्रवास आहे आणि मजा आली तुमच्याशी बोलून, छान वाटलं.
हम्म.
नक्कीच सर नाटकात वगैरे पण काम करतात आणि ते सुद्धा आपण बघितलेलंच आहे. अशाच प्रकारच्या तुमच्या भविष्य काळातल्या सगळ्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार सर.
धन्यवाद.